जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mister Akshay Bale S P P U Exam Update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण Backlog Student महत्त्वपूर्ण माहिती देणार आहोत. म्हणजे जे विद्यार्थी F Y, S Y, T Y, B A, B Com, B S C तसेच other faculty B B A, B B I B, B B A C A, B C A science, B S C hospitality study तसेच B S C animation, biotechnology other फॅकल्टीचे देखील देखील जे विद्यार्थी असणार आहे यांच्या बाबत आपण महत्त्वपूर्ण माहिती देणार आहोत. तसेच जे विद्यार्थी M A, M Com, M S C त्याच्यामध्ये ऑल ब्रँचेस असतील, ऑल फॅकल्टीचे स्टुडंट्स असतील, तर जेही विद्यार्थ्यांचे बॅकलॉग विषय राहिलेले आहे त्यांच्यासाठी आपण महत्त्वपूर्ण माहिती देणार आहोत. पुढील परीक्षा कधी होणार आहेत, कारण हे विद्यार्थी ज्यावेळेस शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये F Y, S Y, T Y all faculty आणि M A, M Com, M S सीच्या ऑल फॅकल्टीचे जे स्टुडंट्स होते तेवीस चोवीसमध्ये जी त्यांनी समर एक्झाम दोन हजार चोवीस दिलेली होती, तर या परीक्षेत जेही विद्यार्थी फेल झालेले आहे तसेच इंजिनिअरिंगचे असतील किंवा अदर फॅकल्टीचे विद्यार्थी देखील असतील, तर या विद्यार्थी अशा बॅकलॉग विद्यार्थ्यांसाठी कोणकोणते ऑप्शन आहे, त्यांची पुढील परीक्षा कधी होणार आहे, परीक्षा फॉर्म कधी सुटणार आहे, कोणते विद्यार्थी पुढच्या वर्गामध्ये प्रवेश घेऊ शकता, कोणते विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच विद्यार्थी मित्रांनो, डेली काही नवीन महत्त्वाचे अपडेट्स आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला वेळोवेळी देत असतो. सगळ्याच माहितीची यूट्यूब व्हिडिओ केली जाऊ शकत नाही, पण सगळ्या माहिती आपण टेलिग्राम चॅनलला वेळोवेळी देत असतो. त्यामुळे आपण त्या व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ते मेसेज काळजीपूर्वक वाचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. चला तर मग विद्यार्थी समजून घेऊया की आत्ताच्या या समर एक्झाम दोन हजार चोवीसमध्ये जे विद्यार्थी बॅकलॉग राहिलेले आहे तर त्यांना पुढे नेमकी काय करता येईल. बघा, आता जेही विद्यार्थी ऑल फर्स्ट इयर फॅकल्टीचे होते तर यांनी काय करायचं, त्यांचा निकाल एकदा चेक करावा. निकालामध्ये तुम्हाला फिफ्टी पर्सेंट जर का क्रेडिट दोन्ही सेमिस्टरचे मिळून पडलेले असतील तर तुम्ही त्या विषयात पासआउट असणार आहे. म्हणजे फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त क्रेडिट म्हणजे नेमकी किती, की एक्झाम्पल आहे की काही अभ्यासक्रमाला बावीस बावीस क्रेडिट आहे तर बावीस दोन्ही किती झाले, चव्वेचाळीस. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट सेम आणि सेकंड सेम मिळून बावीस किंवा त्यापेक्षा जास्त क्रेडिट मिळालेले असतील तर ते विद्यार्थी ॲटोमॅटिकली एस वायला प्रवेश घेऊ शकता. ओके, किंवा फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांनो तुम्ही तुमचा निकाल जर का ऑनलाईन प्रिंटआउट केला असेल, या निकालात शेवटी जर का fail A T K T असं जर का शब्दप्रयोग तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही एस वायला प्रवेश घेऊ शकता. पण जर का तुमच्या निकालात फक्त शेवटी फेल असा रिमार्क आलेला असेल तर तुम्ही पुढच्या वर्गात प्रवेश घेऊ शकत नाही. ओके, आणि काही विद्यार्थ्यांच्या निकालामध्ये तर fail A T K T पण नाही आणि फेल पण नाही, तर मग अशा वेळेस विद्यार्थ्यांनी काय करावं की अगोदर चेक करावं की आपले फिफ्टी पर्सेंट क्रेडिट पूर्ण झाले आहेत का. जर फिफ्टी पर्सेंटपेक्षा कमी क्रेडिट पूर्ण झाले असेल तर आपल्याला एस वायला प्रवेश भेटणार नाही. ओके, हे मी ऑल फर्स्ट इयर विद्यार्थ्यांच्या बाबतीत सांगितलं. आता ऑल एस वाय फॅकल्टीचे जे काही विद्यार्थी आहे यांनी त्यांचा निकाल बघत असताना त्यांच्या निकालात जर का फेल ए टी के टी आलेलं असेल तरच त्यांना टी वायला प्रवेश भेटेल. पण टी वायला प्रवेश घेण्यापूर्वी त्यांचं एफ वायचे जे काही विषय आहे ते ऑल क्लिअर पाहिजे, म्हणजे सगळ्या विषयात पास पाहिजे आणि चार एक्स्ट्रा क्रेडिट पण त्यांना भेटलेले पाहिजे. चार एक्स्ट्रा क्रेडिट कोणत्या विषयाचे? दोन एक्स्ट्रा क्रेडिट हे फिजिकल एज्युकेशनचे आणि दोन एक्स्ट्रा क्रेडिट त्यांचे डेमोक्रसी या विषयाचे त्यांना भेटले तरच ते विद्यार्थी टी वायला प्रवेश करू शकतात. पण कधी कधी एक असा प्रश्न तुम्हाला जाणवला असेल, एस वायचे काही विद्यार्थी ऑल सब्जेक्ट पास आहे बट फर्स्ट इयरचा एखादा सब्जेक्ट जरी बॅकलॉग राहिलेला असेल तर तो विद्यार्थी टी वायला प्रवेश घेऊ शकत नाही. मग अशा विद्यार्थ्यांची परीक्षा पुढे कधी होणार आहे हे मी थोड्याच वेळात तुम्हाला सांगणार आहे. ओके, म्हणजे आता मी फर्स्ट इयरचे विद्यार्थी पुढे कधी प्रवेश घेऊ शकता, एस वायचे विद्यार्थी पुढे कधी प्रवेश घेऊ शकता याची माहिती दिलेली आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की एखादा विद्यार्थी टी वायला होता आणि टी वायच्या विषयात एखाद्या विषयात जरी त्याला बॅकलॉग लागलेला असेल, ओके, एखाद्या विषयात जरी तो फेल झालेला असेल तरी त्याचा ओव्हरऑल निकाल काय येणार आहे, फेल येणार आहे. अशा विद्यार्थ्यांना एक महत्त्वाचा ऑप्शन आहे की अशा विद्यार्थ्यांनी फोटोकॉपीला अप्लाय केला असेल तर फोटोकॉपीवरून त्यांना आयडिया आली असेल की आपल्याला पे पेपरमध्ये मार्क वाढू शकतात किंवा नाही. जर मार्क वाढू शकत असतील तर त्यांनी काय करा, रिव्हॅल्युशनला अप्लाय करा. रिव्हॅल्युशन अप्लाय केला आणि त्याच्यामधून जर का ते विद्यार्थी पासआउट झाले तर ते पी जीच्या M A, M Com, M S C जे इलिजिबल असेल त्या वर्गांना ते प्रवेश घेऊ शकता. काही विद्यार्थी एम बी ए, काही विद्यार्थी M C A, C E T दिलेले असेल तर त्या वर्गांना ते प्रवेश घेऊ शकतात. आता कधी कधी असं पण झालेलं असेल की जे विद्यार्थी टी वायला आहे, basically B A, B Com, B S सीच्या बाबतीत असे काही प्रॉब्लेम मला समजून आले, तर काही विद्यार्थी टी वाय ऑल क्लिअर आहे, एस वाय टी वाय, तरीसुद्धा त्यांच्या रिझल्ट्समध्ये फेल रिमार्क आलेला आहे. तर फेल रिमार्क का आला, तर तुम्हाला मी अगोदरच्या एक आजच्याच किंवा कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं असेल की फेल रिमार्क येण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांचे जे काही एक्स्ट्रा क्रेडिट आहे ते पूर्ण झालेले नाही. फर्स्ट इयरचे चार क्रेडिट आणि एस वाय आणि टी वाय मिळून जे काही चार क्रेडिट मिळवणं अपेक्षित होतं ते त्यांचे पूर्ण झाले नाही, म्हणून त्यांचा निकाल काय आलेला आहे, फेल आलेला आहे. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं की तुम्ही ज्या कॉलेजमध्ये टी वायला होतात त्या कॉलेजच्या एक्झाम सेलला तुम्हाला काय करायचं आहे, भेटायचं आहे. आणि एक्झाम सेलला तसं दाखवायचं आहे की सर आमचा निकाल हा एक्स्ट्रा क्रेडिट पूर्ण न झाल्यामुळं फेल झालेला आहे. पण या विद्यार्थ्यांनी हे पण चेक करायचं की तुमच्या हॉल तिकीटमध्ये एक्स्ट्रा क्रेडिटचे सब्जेक्ट म्हणजे जी आर टू ए ते जी आर नाईन ए यापैकी काही सब्जेक्ट आलेले आहेत का ते त्यांनी हॉल तिकीटमध्ये चेक करावं. जर हॉल तिकीटमध्ये आलेले असतील आणि त्याचे क्रेडिट जर का कॉलेजकडून भरले गेले नसतील तर तुम्ही एक्झाम सेलला भेटा आणि एक्झाम सेलला विद्यापीठाशी संपर्क करून त्यांना त्याचे बॅच क्रिएट करून त्याचे मार्क भरायला लावा, तरच टी वायचे विद्यार्थी अशा पद्धतीने ते पासआउट होणार आहे. काही महाविद्यालय विद्यार्थ्यांना असं सांगताय की तू पुढच्या येणाऱ्या एक्झाममध्ये परीक्षा फॉर्म भर, मग त्यावेळेस तुला त्याच्यामध्ये एक्स्ट्रा क्रेडिट सब्जेक्ट येतील, मग तुला काय करता येईल, आम्ही मार्क भरून देऊ. तर असं काही केलं जाणार नाही. तुम्हाला माहिती आहे की एक्स्ट्रा क्रेडिटचे सब्जेक्ट तुमच्या एक्झाम फॉर्ममध्ये येत नाही. ओके, सो त्यामुळं या अशा टी वायच्या विद्यार्थ्यांनी जर एक्स्ट्रा क्रेडिटमुळं मार्क रिझल्ट फेल आलेला असेल तर कॉलेजशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरा, जर का असे विद्यार्थी टी वाय जर का फेल झालेले असतील, म्हणजे एक्स्ट्रा क्रेडिटही पूर्ण भेटले पण एखाद्या विषयात फेल झाला असेल तर त्यांना पुढची बॅकलॉगची एक्झाम शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसच्या पहिल्या सत्रामध्ये म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये द्यायची आहे. आता त्याचे परीक्षा फॉर्म कधी सुटतील याबाबत थोड्या वेळात मी माहिती देईलच. आता आपण जाणून घेऊया की M A, M Com, M S C यांचे काही अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर झालेले आहे, काही अभ्यासक्रमाचे लवकरच जाहीर होतील. जसं एखादा विद्यार्थी M A, M Com, M S सीच्या दोन हजार तेवीस पॅटर्नला आहे आणि त्यांच्या निकालात जर का आत्ता शेवटी फेल ए टी के टी असं दाखवत असेल तर हे सर्व विद्यार्थी M A, M Com, M S सीच्या पार्ट सेकंडला ॲडमिशन घेऊ शकता. त्यावेळेस सेमिस्टर तीनचा परीक्षा फॉर्म भरताना फर्स्ट सेम, सेकंड सेम यामध्ये राहिलेले बॅकलॉग विषय ते आत्ता काही क करू शकतात, देऊ शकतात, त्यामध्ये त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा सांगितलेला आहे. म्हणजे M A, M Com, M S सीच्या पार्ट फर्स्टमध्ये जे विद्यार्थी एखाद्या दोन विषयात फेल झालेले असतील तर त्यांना काय करता येईल, पुढील वर्गात ॲटोमॅटिकली प्रवेश भेटणार आहे आणि त्यांना एम कॉमच्या सेकंड किंवा M A, M Com, M S सीच्या सेकंड इयरच्या थर्ड सेमिस्टरबरोबर फर्स्ट आणि सेकंड सेमिस्टरमधले बॅकलॉग राहिलेले पेपर पण त्यांना देता येणार आहेत. ओके, आणि जर एखादा विद्यार्थी M A, M Com, M S सीच्या सेकंड इयरला असेल आणि जर का एखादा विषय त्यांचा फेल आलेला असेल तर त्यांचा ओव्हरऑल रिझल्ट काय येणार आहे, फेल येणार आहे. मग यांची देखील या विद्यार्थ्यांना ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये त्यांना परीक्षा द्यावी लागणार आहे. ओके, सो आता मी इथे कोणत्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात जाता येईल, कोणत्या विद्यार्थ्यांना जाता येणार नाही याची माहिती मी दिलेली आहे. मी पुन्हा एकदा सारांश रूपात सांगतो की रिझल्टमध्ये फर्स्ट आणि सेकंड इयरच्या रिझल्टमध्ये फेल रिमार्क आला तर तुम्हाला पुढच्या वर्गात प्रवेश भेटणार नाही, पण फेल बरोबरच तुम्हाला फेल ए टी के टी असा जर का रिमार्क आला तर तुम्हाला पुढच्या वर्गात प्रवेश भेटणार आहे. फायनल इयरचे जे काही स्टुडंट्स आहे त्यांच्या निकालात जर का फेल आला तर त्यांना पी जीला लगेच प्रवेश घेता येणार नाही, त्यांना येणाऱ्या पुढच्या इयरमधल्या पहिल्या सत्रामध्ये म्हणजे विंटर एक्झाममध्ये त्यांना परीक्षा फॉर्म भरायचा आहे आणि परीक्षा द्यायची आहे. त्याच्यामध्ये पासआउट झाल्यानंतर पुढच्या पंचवीस सव्वीसला ते प्रवेश घेऊ शकतात. ओके, ते सेम घटना M A, M Com, M S सीच्या स लास्ट इयरच्या स्टुडंटसाठी पण आहे. आणि जे विद्यार्थी M A, M Com, M S सीच्या फर्स्ट इयरला आहे आणि त्यांच्या निकालात जर का फेल ए टी के टी आलं तर ते विद्यार्थी सेकंड इयरला प्रवेश घेऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की बॅकलॉग एक्झाम फॉर्म कधी स्टार्ट होतील. ओके, जेही विद्यार्थी फेल झालेले आहे अंतिम वर्षाचे फर्स्ट, सेकंड, थर्ड इयरचे विद्यार्थी तसेच M A, M Com, M S सीचे फायनल इयरचे विद्यार्थी किंवा फर्स्ट इयरचे विद्यार्थी यांचे सर्वांचे परीक्षा फॉर्म हे शक्यतो तरी ऑगस्ट महिन्याच्या फर्स्ट किंवा मॅक्झिमम सेकंड वीकमध्ये सुरू होणार आहे. जे जे फॉर्म लवकर सुटतील त्याची माहिती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये निश्चित देणार आहोत, त्यामुळे तुम्ही त्या चॅनलमध्ये सहभागी व्हा. त्याच्यातले मेसेज रोजचे काळजीपूर्वक बघा, समजून घ्या. काही अडचण आली तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये माझ्याशी चर्चा करू शकतात. ओके, सो या पद्धतीने तुम्हाला काय करता येईल, महत्त्वाची माहिती आहे की ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या किंवा मॅक्झिमम दुसऱ्या आठवड्यात तुमची काय होणार आहे, परीक्षे फॉर्म सुरू होणार आहे. ओके, सो आता असं पण एक आहे, एखादा विद्यार्थी एस वायला आहे आणि त्याचा जर का फर्स्ट इयरचा बॅकलॉग राहिलेला असेल तर त्यांनी काय करायचं आहे, म्हणजे एखादा विद्यार्थी शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीसमध्ये फर्स्ट इयरला होता, त्याचा निकाल फेल ए टी के टी आला म्हणून तो आता चोवीस पंचवीसमध्ये एस वायला त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. तर या विद्यार्थ्यांनी चोवीस पंचवीसला एस वायचा जो काही सेम तीनचा परीक्षा फॉर्म भरतो आहे, तर त्याचबरोबर त्यांनी एफ वायचा देखील फर्स्ट किंवा सेकंड सेमेस्टरचा जो काही बॅकलॉग आहे त्यासाठी त्यांनी परीक्षा फॉर्म भरायचा आहे. म्हणजे एस वायला एखादा विद्यार्थी असेल आणि त्याचा फर्स्ट इयरचा बॅकलॉग पण असेल तर त्याला दोन फॉर्म भरायचे आहे, एक फर्स्ट इयरसाठी आणि दुसरा एस वायसाठी, असे दोन परीक्षा फॉर्म त्याला भरायचे आहेतच. पण जे विद्यार्थी एस वाय टी वायला गेलेले आहेत, ते एस वायचा बॅकलॉग असेल तर त्यांना एकाच परीक्षा फॉर्ममध्ये ते सब्जेक्ट येणार आहे. तसेच एम ए आणि एम कॉम एम एस सीच्या बाबतीत तो विद्यार्थी आता सेकंड इयरला गेलेला आहे आणि त्याचे जर का फर्स्ट इयरचे first sem second sem backlog असेल तर त्याच्या एकाच फॉर्ममध्ये ते सब्जेक्ट येणार आहे, त्यांना सेपरेट फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही. तर आता मी परीक्षा फॉर्म कधी भरायचा याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर दुसरी महत्त्वाची जी काही बाब आहे ती म्हणजे की आपल्या परीक्षा कधी होतील. तर एक्सपेक्टेड जे काही ऑक्टोबर नोव्हेंबरच्या परीक्षा होणार आहे ह्या शक्यतो तरी विद्यापीठाने जे काही अकॅडमिक कॅलेंडर दिलेलं आहे यानुसार एकवीस दहा म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे, असा टेंटेटिव्ह शेड्यूल आहे. कदाचित ते नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पण जाऊ शकतात. माझं मत असं आहे, ओ पर्सनल ओपिनियन, काही परीक्षा या ऑक्टोबरमध्ये होतील तिसऱ्या आठवड्यात, तर काही परीक्षा नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून स्टार्ट होऊ शकतात. ओके, हे दोन महत्त्वाचे निर्णय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एक सांगतो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. महत्त्वपूर्ण माहिती, अभ्यासपूर्ण माहिती ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जेही विद्यार्थी पासआउट झालेले आहेत त्यांच्या कन्व्होकेशन आणि बाकीचे सर्व महत्त्वाचे अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये भेटणारच आहे. पुन्हा एक महत्त्वाची रिक्वेस्ट करतो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. दुसरे महत्त्वाचे आहे, परीक्षेबाबत अद्ययावत माहितीसाठी आपण आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी होऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, त्यामध्ये सहभागी व्हा आणि आपल्या महाविद्यालयातील इतर विद्यार्थ्यांपर्यंत देखील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सो पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तोपर्यंत टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.